दिनांक 15/6/2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास आंबेगाव पोलीस तपास पथकाचे अंमलदार हणमंत मासाळ, चेतन गोरे यांना त्यांच्या गोपनीय माहितीदारामार्फत माहिती मिळाली की दिनांक 14/6/2025 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास जांभूळवाडी तलावाचं बांधकाम, आंबेगाव खुर्द, पुणे इथं एका तरुणाचा निर्घृण खून केला आहे. सदर माहितीची खात्री करण्याकरता आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिणे, पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, तपास पथकाचे प्रभारी मनोहर कळमकर तसेच तपास पथकातील अंमलदार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्या ठिकाणी एका तरुण मुलाचा खून झाला असल्याचं दिसले. घडलेल्या प्रकरणाबाबत इसम दीपक सुरेश बंडगर, वयवर्ष 21, प्रतीक हाईट्स, पारेख कंपनी रोड, नरे, पुणे यांनी तक्रार दिल्यानं आंबेगाव पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 124/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 103, 238 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खून करणाऱ्या आरोपीबाबत अधिक माहिती घेतली असता खून करणारा इसम सूरज गणेश सूर्यवंशी, वयवर्ष 22, हा इंदौर, मध्य प्रदेश इथं गेला असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच तात्काळ तपास पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर व पोलीस अंमलदार चेतन गोरे, हनुमंत मासाळ, धनाजी धोत्रे, सचिन गाडे असे इंदोर, मध्य प्रदेश इथं जाऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपी याचा शोध घेतला असता तो इंदोर, मध्य प्रदेश इथं मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसोशीनं तपास केल्यावर गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्याला गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पुणे श्रीमती स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिणे, पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका मोरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, मारुती वाघमारे, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, चेतन गोरे, हनुमंत मासाळ, विनायक पाडळे, निलेश जमदाडे, सचिन तनपुरे, प्रमोद कांबळे, धनाजी धोत्रे, सचिन गाडे, प्रमोद भोसले, नितीन कातुर्डे.